आता एक काम करूयात, गोटी सरबत पिऊया. ऐकायला खूप अलग वाटेल, तर तुम्ही बघा. तो मी आईस्क्रीम लवर नाही आहे, पण Ulhasnagarमध्ये आल्यावरतीच मी हा फालुदा इथे नेहमी खातो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव karan patil, vlog by karan या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपण आले Ulhasnagarमध्ये, तेही फूड ब्लॉगिंग करायसाठी. तर बघूया Ulhasnagarमध्ये आपल्याला कोणत्या डिशेस खायला मिळतात ज्या फेमस आहेत, आपण ते ट्राय करूयात आणि थोडे युनिक पण काहीतरी बघूया त्याच्यामध्ये. तर चला फूड ब्लॉग करूयात आपण आज. आता आपण आलोय आता Ulhasnagarमध्ये गोल मैदानाच्या जवळ आहे. ठिकाणात आपल्या मागच्याच बाजूला समोरच्या साईडला विनस नाश्तावाला आहे, त्याच्याकडे जाऊन आपण दाल पकवान खाऊया. बघूया दाल पकवानची डिश कशा प्रकारे. चला या मागे आत माझ्या. आता आपली दाल पकवानची डिश आली आहे, तर टेस्ट करूयात, बघूयात कशी आहे ती. हे तर खूप क्रिस्पी आहे. मे बी खायचं कसं तेही मला समजत नाहीये. याच्यात टाकून खायचंय का कसं खायचंय? मला अशी फील येते की मी काय बोलतात ते पॅटीस, पाणीपुरीमध्ये जो पॅटीस भेटतो ना, मी ते खातोय. पण अजून खाऊन बघूया कसं आहे. ओके डिश, पण लिटरली तुम्ही जेव्हा खाल ना तेव्हा तुम्हाला असंच वाटेल की तुम्ही पॅटीस खाताय पाणीपुरीमधला, आणि त्याच्यावरती ही आपली पापडी असते ना भेलमधली, ती याच्यावरती टाकतोय आणि ती खातोय. समोसे आपण खूप खाल्लेत नॉर्मल. आता आपण इथे चीज समोस्याची ऑर्डर केली आहेत. गरम आहेत, जस्ट आताच काढल्यात त्यांनी. थोडे समोस्यांची साईज छोटी आहे, बट आतमध्ये स्टफिंग बघू शकतो, स्टफिंग काय आहे त्याच्यामध्ये. आणि माझ्या मते चटणी खाण्यापेक्षा पहिले नॉर्मली आपण खाऊन बघूयात टेस्ट कशी लागते. ही पण मी सांगेन डिश ओके ओके. चीज समोसे ठीक आहे.
माझ्या मित्राला भूक लागली आहे, तो समोसाकडे बघतोय. हे भाई तू खा. त्यांना कशी वाटते?
ठीक आहे, ठीक आहे, एवढी.
ठीक आहे ना?
ठीक आहे.
त्याच्यापेक्षा आपले चांगले नॉर्मल समोसे जास्त चांगले वाटतात.
एवढं काही हे नाही, नॉर्मल चीज लागते आपल्याला. नॉर्मल चीज आहे याच्यामध्ये आणि काही कांदा आहे, टॅमॅटो आहे.
आणि तुझी ऍक्टिंग खूप घाण आहे दर्शकांना. हा याची यस यस बोलायची सवय काय सोडत नाही हा. केला बोल.
कारण एक सांगायला गेलं तर मला पहिलीची डिश आपली जी डाल पकवान होती ती ती चांगली होती, ती एवढी काही खास नाही.
दाल पकवानची ना मला पण सेम वाटली.
ठीक आहे, म्हणजे नॉर्मल एकदम. त्यापेक्षा आपले नॉर्मल समोसेच चांगले आहेत असं मला वाटतं.
मी पण तेच सांगेन की
फेमस म्हणजे मला तर दाल पकवानच वाटतं, चांगलं तर तेच वाटतं.
मला पण तसं वाटतं की दाल पकवान याच्यापेक्षा तर खूप चांगले, फार बेटर आहे दाल पकवान. समोस्यांचे ओके ओके खरं सांगायला गेलं तर,
ठीक आहे, ठीक आहे.
पण बाकी क्रिस्पी आहे ते समोसा, गरम पण आहे.
ते गरम आहे तर थोडं, तर थंड झाल्यावर परत नरम होणार त्याचा समोसा बघायला गेला तर.
हा,
ठीक आहे.
आता आपण विनेश नाश्त्याच्या इकडनं समोसे आणि दाल पकवान खाल्ले. दाल पकवान डिश चांगली होती, बऱ्यापैकी होती. समोसे ओके ओके होते. आता ते पैसे पण घेत नव्हते आपल्याकडनं, मिलो नाही, पर खाण्याचे पैसे तर घ्यावेच लागतील. आता इकडनं आपण नेक्स्ट जाणार आहे, कुठे जाऊयात आपण? किशोर, किशोर काय आहे ते, किशोर पॅटीस वाला. तर किशोर पॅटीस वाल्याकडे आपण आता जाणार आहे. तर आता आपण हे Ulhasnagar च्या गोल मैदानाच्या एक्झॅक्टली समोर. इकडनं तुम्हाला शेअरिंग रिक्षाने यायचं असेल तर 25 रुपये चार्जेस घेतले जातात. आणि इकडनं आता आपण जाणार आहे किशोर पॅटीस घ्यायला. चला या माझ्याबरोबर. त्याच्यापुढे मागच्या साईडला तुम्ही बघू शकता माझे लहान लहान मित्र आहेत. सर तुमचं फेमस काय आहे? फेमस पॅटीस मध्ये काय? छोले पॅटीस. एक छोले पॅटीस करा ना आपल्याला. छोले पॅटीस आणि काय पाव त्याच्याबरोबर. एक छोले पॅटीस आणि एक पाव करा. आता आपली डिश आली आहे छोले पॅटीस आणि पाव. आपण ही ट्राय करून बघूयात. आता ही वाली डिश तरी कशी आहे आपली. याच्यावरती इथे पॅटीस आहे, छोले टाकले आहेत आणि वरती कांदा आपल्याला टाकून दिलेला होता. पाव थोडासा काय बोलतो कडक आहे थोडासा पाव. बघूयात डिश कशी लागते. चांगली आहे, खरंच चांगली आहे. अजून थोडं खाऊन बघूया पॅटीस.
आता मी पॅटीसला थोडा ब्रेक केला आणि खाऊन बघतोय, थोडी डिफरंट टेस्ट आली त्याच्यामध्ये. हे बघा, हे बघू शकता आतमधला पॅटीस या आणि हे छोले. क्लीनलीनेस खूप आहे, मसाला जागा चांगली आहे, फॅन आहे, लाईट्स आहेत, व्यवस्थित पद्धतशीर आपण बसू शकतो, खाऊ शकतो. आणि थोडं याच्यावरती I think त्यावेळी बटर पण टाकलेलं आहे. आपण अजून एक डिश ट्राय करतोय, काला जाम, आणि पूर्ण गरम येतो. मी हातात डिश पकडली, चटका लागेल एवढा गरम होता तो. बघूयात ही ट्राय करून ही वाली डिश कशी आहे. एक डिश तर त्यांची चांगली निघाली, ही पण डिश ट्राय करून बघूया. जाम असं एकदम काय बोलतो सॉफ्ट आहे, मला तो शब्द पण नाही ते जे सांगू नाही शकत एवढं सॉफ्ट आहे. आतमध्ये गेल्या गेल्या मेल्ट आणि खूप स्वीट आहे. चांगलं आहे, खाण्यासारखं चांगलं आहे. इथे आपण आलोय, आपल्याला दोन्ही डिश चांगल्याच मिळाल्यात. आता किशोर पॅटीसवरनं आपण पॅटीस खाऊन निघालोय. आता आपण चाललोय बटर पापडी खायला.
अरे जय जय.
मेरे को लेट हो गया, जो मसाले वाला था ना
हाँ हाँ,
उसका कल्याण में माल रह गया था।
अच्छा।
फिर रिटर्न गया, 1.25 घंटे के बाद आया था। मेरे को पीसने को टाइम लग गया। अभी हम भी क्या उसको बोले बेचारे को।
अभी अंकल आपका जो फेमस डिश है कौन सा है आपका?
तीनों
कौन सा? आप जरा नाम बताओ जी.
बटर पापड़ी, आलू पापड़ी और गीला बटर।
तो पहले हमको बटर पापड़ी आप खिलाओ.
हाँ, मेन बटर पापड़ी है।
मेन बटर पापड़ी, तो पहले बटर पापड़ी खिलाओ, देखते हैं उसका टेस्ट कैसा है. आपण आता बटर पापडी खाऊयात, तर त्याची टेस्ट कशी आहे ती पण पाहूया आता.
आपको तीखा मीठा दोनों चलेगा?
हा नाही, मीडियम मीडियम, तिखा नाही ज्यादा, मीडियम.
हाँ, तीखा मीडियम और मीठा चलेगा।
हाँ हाँ,
बनाओ अंकल.
आप 7 प्लेट कंटेनर टमाटो का और पानी डालना 9 प्लेट का।
अंकल अभी इसमें क्या क्या डाला?
इसमें तीखा डाला, मिंट डाला, आलू डाल दिया, मीठा दिया, थोड़ी पापड़ी, ये सेव,
हाँ, हाँ, और ये
ये पानी और ये 2 चम्मच इसके बाद।
और अपनी डिश तयार. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता लिटरली हा बटर आहे आणि फरसाण, कांदा, बटाटा वगैरे टाकलाय. तर आपण ट्राय करूयात कसं आहे. आणि याच्यामध्ये जो बटर टाकलाय ना, त्याने पूर्ण त्याच्यामध्ये जो पाणी आहे आंबट, तो पूर्ण खेचून घेतलाय. पहिले आपण त्याच्याने स्टार्ट करूया, कसं वाटतंय तो. खूप असं वाटतं पूर्ण पाणी याच्यातच आहे. आणि हा फरसाण वगैरे अजून सगळं ट्राय करूया आपण याच्यात काय काय. चांगले, खरंच चांगले. म्हणजे ना सांगायला ना, तुम्ही खाऊन घेतो, तुम्हाला बोलायला जमत नाही, खूप तोंडामध्ये भरलं माझ्या. म्हणजे आपण बोलतो ना Ulhasnagar मध्ये बटर पापडी फेमस आहे, तर खरंच फेमस आहे ती. त्यामध्ये आपण बोलू शकतो आपण 10 पैकी एक 8 मार्क्स आपण या डिशला देऊ शकतो. तुम्ही आल्यावरती नक्की डिश ट्राय करा. पण आज आपण फूड ब्लॉग करतोय, तर माझ्याकडून काही इतकं काय खाऊन होणार नाही, त्याच्यासाठी मी आज 2 जण आणले. यांचं असं झालं की मी खाऊन ठेवतोय कधी आणि हे डिश ते खातायत कधी. हा गणेश फक्त आला खायला. मागच्या 2 ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसला पण नसेल. दर्शन एकदा बिचारा मेहनत घ्यायचा आणि आता हा याला जसं सांगितलं ना मी की हा ते दिसतंय, याला जसं सांगितलं ना आता फूड ब्लॉग करायचा आपल्याला, तर पहिले होते मी रेडी आहे.
भाई, मी पण मेहनत घेते खायची. आपण खाण्याचा शौकीन आहे.
दुपारच्या आता 1:45 झाल्यात आणि खूप गरमी आहे. आणि आपण आता एक काम करूयात, गोटी सरबत पिऊया. ऐकायला खूप अलग वाटेल, तर तुम्ही बघा तो गोटी सरबत कसा असतो ते. भैया ये वाला मिठा बनावा, मिठा बना, मिठा.
खारावाला आहे, खारावाला. बाय एक मिठावाला बनव. बस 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 बस. अशी काय हा वाला जरा मिठावाला आहे. मगाचा खारावाला होता, खूप घाणेरडा होता. हा जरा चांगला आहे. हा जरा पिल्ल्यावरती बरा वाटतोय.
भाई 60 रुपये झाले, करून टाक. बघू नको माझ्याकडे.
Ulhasnagar दोन गोष्टींसाठी जास्त फेमस आहे. एक म्हणजे ही ट्रॅफिक आणि दुसरा म्हणजे आता फालुदा. आणि तोच फालुदा आता आपण खायला चाललोय. ही ट्रॅफिक तुम्हाला अशी नेहमीच बघायला भेटेल Ulhasnagar ला, फर्निचर मार्केटच्या इकडे. आता आपण खूप चाट पापडी आणि खूप काय काय खाल्लेलं आहे. आता आपण Ulhasnagar मधलं सगळ्यात फेवरेट म्हणजे फालुदा. Ulhasnagar मध्ये तुम्ही आले आणि फालुदा नाही खाल्ला म्हणजे काहीच नाही खाल्ले. आज आपण आलोय आशामध्ये. आशा इकडे आपण फालुदा खाणार आहे. आशा फालुदा यांचा खूप फेमस आहे. तुम्ही बघू शकता इथे त्यांचे प्राइस मेन्यू आणि काय काय आहे ते पण आपण हे करूयात, बघू शकतो. याच्यामध्ये आपण आज काय करूया, स्मॉल स्पेशल फालुदा, तर 90 रुपीज त्याची प्राइस आहे, ते करूयात. सर एक स्मॉल स्पेशल फालुदा हे करा.
मैंने सवैयाँ डाला, फलूदा डाला है। उसके बाद एक आइसक्रीम स्कूप भी आएगा स्पेशल वाला। ये आइसक्रीम स्पेशल वाला। कुल्फी, रबड़ी, जेली, ड्राई फ्रूट, काजू, किशमिश, सिरप। बस।
तुम्हाला मी खरं सांगतोय, मी आईस्क्रीम लवर नाहीये, पण Ulhasnagar मध्ये आल्यावरतीच मी हा फालुदा इथे नेहमी खातो. म्हणून तुम्हाला पण रिकमेंड करेन. खायच्या पहिलेच सांगतो तुम्हाला की हा फालुदा नक्कीच चांगला असणार, तुम्ही पण खा.
जे याच्यामध्ये रबडी जे पण सगळं टाकलं आहे ना इन्ग्रेडियंट आणि आईस्क्रीम जेली वगैरे खूप खरंच खूप चांगलं आहे. मी सारखं सारखं तेच सांगेन, इकडे या आशामध्ये आणि तुम्ही इथे नक्की हा फालुदा ट्राय करा. नाही ना, तू खा ना. कसं आहे बघ, तू याच्यात जेली आणि ते सगळं खाऊन बघ, हे चांगलं आहे. खाऊन बघ गण्या तू.
रबडीची टेस्ट मस्त.
नाही, रबडीची रबडी काय, तू पूर्णच खा, सर्वच चांगलं आहे.
नाही, पूर्ण तर चांगलाच आहे.
शिव्या आणि हे पण मस्त लागते.
छान आहे, छान आहे. आपण काय करूयात,
खरंच चांगलं आहे.
क्वालिटी चांगली आहे.
क्वालिटी चांगली आहे. आपण काय करूयात, अजून एक मागूयात. म्हणजे आपण असं खूप आता काय ते सगळं खाल्लंय उलट सुलट, हे जिरवायसाठी म्हणून आपण समजा असं खाऊयात आपण.
हा, नाही, खरंच चांगलं आहे.
आणखी एक मागव.
आणखी एक मागू. याचे पैसे आता तुम्ही द्या आणखी एकचे.
आपले दर्शन शेठ आहेत ना, ते आहेत. आपण काय फक्त खायला आलो.
तू गिळायला आलाय, तू खायला नाही आलाय, तू गिळायला आलाय मित्रा.
माझं तिकडे देऊन झालेलं आहे, आता तुझीच बारी आहे, म्हणून आपण एक अजून मागवतो.
ते बघू आपण कसं काय करायचं काय नाही ते.
वेगळा काहीतरी मागव ना, असं चॉकलेट बिकलेट काहीतरी वेगळं.
आज आपण Ulhasnagarमध्ये आलेलो होतो आणि Ulhasnagarमध्ये आपण खूप काय काय एक्सप्लोर केलेलं आहे. खूप चाट मसाला चाट म्हणजे खूप काय काय खाल्लेलं होतं. लास्टला आपण फालुदा खाल्लं, फालुदा तर एक नंबर होतं. आता आपण काय करूयात, हा व्लॉग इथेच एंड करूयात. आणि हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा नक्की विसरू नका आणि बेल आयकॉन तर नक्कीच दाबा आणि हे व्लॉग शेअर करत राहा.